नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कशाचा भाव वाढणार? होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कशाचा वाढणार या ठिकाणी बाजारभाव? काय जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार? काय जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कापसाचा भाव वाढणार? काय जानेवारी महिन्यात सोयाबीन आणि कापूस या दोन्ही घटकांचा या ठिकाणी भाव वाढणार आहे? याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कशाचा वाढणार बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावाची स्थिती काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारात कापसाच्या भावाची स्थिती काय आहे, हे सगळं बघणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला समजेल की जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात कशाचा भाव वाढणार. सध्याच्या कंडिशनला जर सोयाबीनचा विचार केला तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार पाचशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे. जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात दोनशे ते तीनशेची तेजी येऊन सोयाबीनचा बाजारभाव पाच हजारापर्यंत पोहोचू शकतो, कारण ब्राझीलमध्ये बायोडिझेलचा वापर वाढणार आहे. पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री घटणार आहे. यामुळे आपल्याला जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात चांगली तेजी दिसणार आहे. मग कापसाचा भाव वाढणार का? तर लक्षात घ्या, जानेवारी महिन्यात कापसाच्या भावात सुद्धा तेजी येण्याची शक्यता आहे आणि ही तेजी दोनशे तीनशे ची असू शकते. या तेजीमध्ये कापसाचा बाजारभाव सात हजार सातशे ते सात हजार चारशे च्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे.
पण कापसाचा बाजारभाव जानेवारी महिन्यात साडेसात हजार पार होईल अशी शक्यता दिसत नसल्या कारणास्तव आपल्याला या ठिकाणी कापसापेक्षा सोयाबीनचा बाजारभाव हा जानेवारी महिन्यात जास्त वाढताना दिसणार आहे. त्यामुळे विक्रीचा विचार करत असाल तर सोयाबीनचा बाजारभाव जर तुम्हाला चार हजार आठशे मिळाला तर पंचवीस टक्के किंवा पाच हजार पन्नास टक्के आणि पाच हजार दोनशे वर या ठिकाणी पंचवीस टक्के आणि कापसाची विक्री सात हजार दोनशेच्या भावावर पंचवीस टक्के. त्यानंतर आर्थिक गरजेनुसार व तेजीनुसार तुम्ही टप्प्याटप्प्याने करू शकतात या ठिकाणी कापसाची विक्री. तर मित्रांनो, भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीन आणि कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.